अवकाळी पावसाने पाचोरा तालुक्यातील खडक देवळा खुर्द परिसरात विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लावली. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. रात्रीच्या सुमारास जोरदार वारा व विजांच्या कडकडाटात पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला, परंतु अवकाळी पावसामुळे शेतात कापून ठेवलेल्या उन्हाळी ज्वारी, बाजरी पिकाला फटका बसला आहे. त्यामुळे पिकांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
भाडे, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही हे पीक ज्वारी आणि बाजरी पेरलेले पीक अडीच ते तीन महिने आम्ही मेहनत घेतली, पाणी भरले आणि शनिवारी रात्री दोन अडीच वाजता पाऊस झाला. त्या पावसामुळे आम्ही आमचं म्हणजे एकदम नुकसान झालं आहे, कारण का आम्ही ते बाजरी कापून टाकली, म्हणजे कापणी झालेलं पीक सर्व त्या कणसांवरती माती आली आणि आमचं काही म्हणजे
किती दिवस झाले होते लागवडला?
अडीच ते ती तीन महिने.
तीन महिन्यापासून तुम्ही हे पीक वाढवलं होतं.
तीन महिन्यापासून आम्ही हे पीक वाढव वाढवत असताना शनिवारी रात्री दोन अडीच वाजता पाऊस झाल्यामुळे आमचं एकदम काय नुकसान का.
किती तुम्हाला काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाकडून की आमचे काहीतरी नुकसान भरपाई द्यावा हीच विनंती.